नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व आपण आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बाजारभाव कमेंटद्वारा अवश्य कळवा, जेणेकरून शेतकऱ्याला मदत होईल. तर चला आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, दोंडाईचा पाच हजार एकशे एक रुपये क्विंटल, माजलगाव पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सिन्नर पाच हजार रुपये क्विंटल, राहुरी वांबोरी पाच हजार सातशे रुपये क्विंटल, कारंजा सहा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, करमाळा पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, मानोरा पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, मोर्शी पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, चोपडा पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, चोपडा चाफा या जातीचा पाच हजार सातशे रुपये क्विंटल, वाशिम पाच हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, मलकापूर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, शिरपूर पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल, छत्रपती संभाजीनगर येथील दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, शेतकऱ्यांशी संपूर्ण माहिती आपण अपडेट दाखवतो, तरी पण चॅनलला एकदा सबस्क्राईब करून पुढील अपडेट बाजारभाव बघत चला. पिंपळगाव पाच हजार शंभर रुपये क्विंटल, शिरपूर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, कल्याण सात हजार पाचशे रुपये क्विंटल, मालेगाव पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस, मंगरुळपीर पाच हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, धुळे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, बीड पाच हजार आठशे एक रुपये क्विंटल, दौंड पाच हजार चारशे, गंगापूर पाच हजार पन्नास. आणि माहिती आवडली असल्यास शेअर करा.